नमस्कार मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने तुमच्या पुढे येण्याचं कारण हे की तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर आता सध्या जे मणिपूरमध्ये घडत आहे ते उद्या भावी प्रशासकीय अधिकारी म्हणून विद्यार्थी मित्रांच्या लक्षात घेणं हे फार गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये प्रकरण काय आहे, त्याच्यानंतर तांत्रिक बाजू काय आहे, भौगोलिक रचनेपासून हे उद्याच्या विद्यार्थी मित्रांना, उद्याच्या भावी अधिकाऱ्यांना ह्या गोष्टी समजून घेणं आज फार महत्वाचं आहे. तर त्याच्याशी रिलेटेडच विद्यार्थी मित्रांच्या आग्रहाखातीर मी एक छोटासा एक प्रयत्न करतोय की हा वादाचा मुद्दा आहे, याच्यावरती आपण कशा प्रकारे काही गोष्टी विद्यार्थ्यांपुढे मांडू शकतो. आता सध्या जर तुम्ही बघत आहात दोस्तांनो, तर आता आजच्या डेटला मणिपूर मागच्या जवळपास ऐंशी दिवसांपासून पेटतंय, धगधगतंय. याच्या मागे काही घटनात्मक कारण आहेत, काही राजकीय कारण आहेत, काही संवेदनशील कारण आहेत. म्हणजे काल परवा एक व्हिडिओ बातम्यांमध्ये खूप दिसत होता तुम्हाला आम्हाला, फार तो संवेदनशील होता, ज्याच्यावरती भाष्य करणं सुद्धा तुमच्या आमच्या सारख्या सभ्य सुसभ्य संस्कृतीमध्ये वाढलेल्या, ह्या समाजव्यवस्थेमध्ये वाढलेल्या व्यक्तीला हे खूप जड आहे, खूप जड अनुभव आहे ही गोष्ट व्यक्त करणं सुद्धा. आणि ही तेवढीच आपल्या समाज व्यवस्थेसाठी लज्जास्पद ही गोष्ट आहे की आपल्या देशाला आज आपण स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तरवा शहात्तरवा आता महोत्सव साजरा करतोय, वर्ष झाली आपल्याला, आणि आपण राज्यघटनेप्रमाणे चाललोय, डेमोक्रेसी आहे, लोकांचं शासन आहे, लोकांच्या शासन व्यवस्थेमध्ये अशा जर गोष्टी घडत असतील, विशेषतः आपल्या मूलभूत कर्तव्यांमध्ये दोस्तांनो, महिलांची डिग्निटी जपली पाहिजे, महिलांची आब्रू, महिलांची सेल्फ रिस्पेक्ट जपल्या गेली पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये ही जर गोष्ट घडत असेल आणि त्यातले त्यात इतकी विचित्रपणे म्हणजे जवळपास सातशे ते आठशे लोकांचा मॉब या ठिकाणी असणार आणि हा मॉब लोकांना जीवानिशी मारणार आणि तिथे उभ्या असणाऱ्या महिलांवरती अत्याचार होणार, ह्या काही गोष्टी तुमच्या आमच्या लोकां म्हणजे सारख्या व्यक्तीला जो ऍक्च्युअली सिव्हिल सिव्हिल सर्व्हिसेसचं प्रिपरेशन करतो याला पचण्यासारख्या नाहीये, आहे की नाही? तर त्याच दृष्टिकोनातून काही तांत्रिक गोष्टीवरती मी एक छोटासा व्हिडिओ हा विद्यार्थी मित्रांच्या आग्रहाखातर बनवत आहे. विद्यार्थी मित्र ह्या सगळ्या बाजू समजून घेतील, त्यांना परीक्षेमध्ये सुद्धा या सगळ्या बाजू लक्षात येतील आणि भविष्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही इंटरव्ह्यूला जाल किंवा भविष्यामध्ये तुम्ही प्रशासकीय अधिकारी व्हाल तर अशा गोष्टी ह्या परत परत होऊ नये याच्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्र प्रयत्नशील राहतील, याचाच मी प्रयत्न करतो. आणि व्हिडिओच्या अंती तुमच्या विद्यार्थी मित्रांचं तसं मी मत सुद्धा घेणार आहे, ते मत विद्यार्थी मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचं मत मांडावं. ओके, चला आता सगळ्यात पहिले जर आपण बघितलं दोस्तांनो, सध्या प्रकरण काय झालं, म्हणजे का गोष्ट हायलाइट होती मागच्या ऐंशी दिवसांपासून जर आपण बघितलंय तर इथे या मणिपूर सध्या प्रकरण काय, तर प्रकरण हे की आरक्षणाचा एक मुद्दा आहे बेसिकली जर बघितलं तर. आणि हा आरक्षण म्हणजे काय की एप्रिल महिन्याच्या एंडमध्ये, एप्रिल महिन्यामध्ये गुवाहाटी उच्च न्यायालय, कोणतं उच्च न्यायालय? गुवाहाटी उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि ह्या निर्णयामध्ये त्यांनी मणिपूर गव्हर्नमेंटला एक अल्टिमेटम दिलं. या अल्टिमेटम मध्ये तिथे मणिपूरमध्ये असणारा जो मतई समाज आहे, परत एकदा मी रिपीट करतो, मतई समाज, या मतई समाजाला आरक्षण देण्यात यावे. आणि आरक्षण कुठे देण्यात यावे तर एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण देण्यात यावे. एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब, ज्याचा अर्थ हा राज्यघटनेमध्ये आपल्याला बघायला भेटतोय. कलम तीनशे सहासष्ट पंचवीस मध्ये एस टी कॅटेगरीच्या बद्दल माहिती दिलेली आहे आणि ह्या पंचवीस मध्ये जेवढे कॅटेगरीज आहेत त्यांना आपण अनुसूचित जमाती असं म्हणतो. तसंच ऍडिशनल तुम्हाला हेही सांगतो, तीनशे सहासष्ट चोवीस मध्ये एस सी कॅटेगरीचा संदर्भ दिला. एस सी कोणाला म्हणायचं तर ह्या राज्यघटनेच्या तीनशे सहासष्ट मध्ये चोवीस उपकलम मध्ये ज्या जाती आपल्याला दिसतात त्यांनाच आपण अनुसूची म्हणू शकतो. हा पहिला मुद्दा. आता इथे विषय असा आहे की मणिपूर ह्या राज्याची जर भौगोलिक रचना आपण बघितली तर नॉर्थ ईस्ट म्हणजे सेव्हन सिस्टर्स मधलं ते एक राज्य येतं. त्याच्या जर संदर्भ घेतला तर खाली म्हणजे अत्यंत जर पूर्वेकडे बघितलं तर ब्रह्मदेश म्हणजे आताचं म्यानमार आहे, त्याच्यानंतर अलीकडे जर आपण बघितलं तर आसाम आहे पूर्व पश्चिमेकडे, वरती अरुणाचल प्रदेश आहे, नागालँड आहे आणि त्याच्यानंतर खाली जर आपण बघितलं तर मिझोरम हे राज्य आपल्याला दिसतं. म्हणजे अत्यंत पूर्वेकडे असणारं हे राज्य आपल्याला भौगोलिक रचनेमध्ये बघायला भेटतं, ज्याची राजधानी आहे इम्फाळ. आणि आता मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये राज्याची भौगोलिक रचना जर आपण बघितली तर अत्यंत पहाडी असा तो राज्य आहे, परत निसर्ग धनसंपन्न असं हे राज्य आपल्याला बघायला भेटतं. मग जंगल आहेत, निसर्ग धनसंपत्ती यांच्याकडे खूप आहे, तसंच दऱ्या खोऱ्या घाट्या पहाड हे सगळे संदर्भ आहेत. आता या भागामध्ये राहणारी जी चौसष्ट टक्के लोकसंख्या आहे, आता मुद्दा इथे आहे, चौसष्ट टक्के लोकसंख्या ही मतई समाजाची आहे आणि त्या मणिपूरच्या विधानसभेमध्ये जे साठ सीट आहे या साठ सीट पैकी चाळीस सीट ह्या मतई समाजाचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजे चाळीस आमदार हे मतई समाजाचे आहे. आणि आता मुद्दा असा आहे की सुरुवातीपासून म्हणजे भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून मणिपूर कधीच भारताचा भाग नव्हता. एकोणीसशे बहात्तरला आपलं आपल्याला याचं फॉर्मेशन बघायला भेटतंय. ओके, एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला आपल्याला मणिपूर हे भारतामध्ये ऑफिशियली बाबा याला एक राज्याचा दर्जा प्राप्त झाला, ते सामील झाल्याचा आपल्याला संदर्भ बघायला भेटतोय. आता या लोकांचं असं मत होतं, यांनी ज्या जो संदर्भ कोर्टामध्ये मांडला की बाबा विलिनीकरणाच्या आधी आम्हाला जे अधिकार प्राप्त होते ते मात्र आम्हाला विलिनीकरण झाल्याच्या नंतर कधीच मिळाले नाही. आणि मग त्या हिशोबाने गुवाहाटी उच्च न्यायालय, आता तुम्ही म्हणता सर गुवाहाटी तर आसाममध्ये आलं, आता गुवाहाटी चर्चेमध्ये होतं, येस, तर सातवी घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पन्न असं सांगते की एक किंवा अनेक राज्यांसाठी सुद्धा एक उच्च न्यायालय असू शकतं. फॉर आता सेव्हन सिस्टर जर आपण बघितलं तर एकच उच्च न्यायालय या ठिकाणी सातही राज्यांसाठी काम करते आणि ते आहे गुवाहाटी उच्च न्यायालय, जे आसाममध्ये स्थित आहे. ओके, आता हा संदर्भ याच्यामध्ये आहे आणि मग अल्टिमेटम दिलंय. आता अल्टिमेटम ज्या वेळेला दिलं तर अशा परिस्थितीमध्ये या मणिपूरमध्ये असणारे जे बाकी जमाती आहेत यांना इनसिक्युरिटी फील व्हायला लागली आणि मग ही इनसिक्युरिटी फील झाली आणि मग ती लोक रस्त्यावर उचलली उतरली. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं दोस्तांनो तर एक विद्यार्थी संघटना आहे, ऑल ट्रायबल स्टुडंट फेडरेशन, एक युनियन आहे ऑफ मणिपूर. ही लो विद्यार्थी रस्त्यावर उतरले. आता पोरांचं कसं असतं, गरम रक्त असतं, ज्वलंत रक्त असतं. मोर्चा काढला, आंदोलन केलं, थोडं घोषणाबाजी, प्रखर स्वरूप प्राप्त झालं त्याला आणि त्या आंदोलनाला तेव्हापासून जी सुरुवात झाली तेव्हापासून आजपर्यंत ते मणिपूर पेटत आहे. ओके, तर हा याचा एक महत्वाचा मुद्दा होता दोस्तांनो. आता जर आपण पाहिलं तर सध्या परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की त्या राज्याची गव्हर्नमेंट ही पूर्णपणे परिस्थिती हाताळण्यासाठी पूर्णपणे असक्षम झालेली आहे. मग तिथल्या गव्हर्नमेंटनी केंद्राला विनंती केली आणि केंद्राला लोकांचं असं म्हणणं होतं की केंद्राने, केंद्र सरकारने, जसं की आता केंद्रातल्या ज्या महाशक्ती आहे, मग ते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्याच्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह जी आहेत, तर यांना यांच्याकडनं लोकांना तिथला विश्वास होता की त्यांनी याच्यावरती काही ना काही तोडगा काढावा. पण परिणाम स्वरूपी असं बघायला भेटलं की इथे आर्मी ही डिप्लॉय करण्यात आली आणि मग तिथले जे कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे हा आर्मीच्या हातात देण्यात आला आणि परत एकदा जो ऑलरेडी पेटलेला मुद्दा होता तो अजून ज्वलंत झाला. आणि आता सध्या जर आपण बघितलं तर परत एकदा म्हणजे जेव्हापासून मोदी साहेबांची मन की बात ही शंभरावी मन की बात झाली तेव्हापासून लोकांना ही अपेक्षा होती की बाबा मोदी साहेब इजिप्तचे दौरे करताय, अमेरिकेला जाताय, वेगवेगळ्या फ्रान्सला जाताय, पण त्यांनी आपल्या देशामध्ये मणिपूरला येऊ नये का, इथे ज्या गोष्टी चालल्या आहेत याच्यावरती त्यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न करू नये का, तो हा सगळा डिबेटेबल भाग राहिला. ओके, पण सध्या मुद्दा हा आहे की मला ऍज एक विद्यार्थी म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून प्रश्न हा पडतो, याचा अखंड भारतावरती निगेटिव्ह परिणाम होणार नाही का दोस्तांनो? विचार करा. मला जर टेक्निकली जर मी विचार करायचा झाला, येस शंभर टक्के याचा निगेटिव्ह परिणाम झालाय. म्हणजे मन कुठेतरी व्यथित होतं तुमचं आमचं की कारगिल मधला जो हिरो राहिलेला आहे त्याच्या पत्नीसोबत असे काही कृत्य झाले असतील हे आपण विचार नाही करू शकत. आणि हा व्हिडिओ दोस्तांनो, हे मी तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरनं क्लिअर करू इच्छितो की बातम्यांमध्ये जसं आपण बघितलं तो व्हिडिओ हा आता रिसेंट नाहीये, हा दोन महिन्यापूर्वीचा आहे, पण मागच्या दोन अडीच महिन्यापासून त्या मणिपूर भागामध्ये इंटरनेट सेवा बंद केलेली असल्यामुळे तो व्हिडिओ हा जनतेच्या समोर आला नाही. मात्र आता ती ज्या वेळेला रिझ्यूम करण्यात आली तर आता मात्र हा व्हिडिओ लोकांसमोर येतोय आणि तुम्ही आम्ही एक पॅरेंट म्हणून, एक सामाजिक घटक म्हणून तो व्हिडिओ बघून किंवा त्याच्यामध्ये असणारं कृत्य बघून आपण व्यथित झालेलो आहे की नाही? आणि शंभर टक्के होणारच, संवेदनशीलता आहे तुमच्या आमच्यामध्ये. आता मला सगळ्यात जास्त काळजी याची वाटते दोस्तांनो की जर आपण इंटरनॅशनल पॉलिटिक्स जर बघितलं तर याच्यामध्ये चायना या सगळ्या गोष्टींचा फायदा उचलणार नाही का? मग मला तुमच्या पुढे एक गोष्ट सांगायची आहे दोस्तांनो. ओके, एक गोष्ट अशी आहे याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट भाग जो आता मेन मुद्दा आहे, याला जर मी नेपाळ असं म्हणालो आणि याला जर मी बांगलादेश असं म्हणालो, या भागामध्ये आपल्याला कुठेतरी मणिपूर बघायला भेटतं, इथे मग आसाम आहे, खाली मिझोराम. आता मुद्दा हा आहे की इथून एक पॅसेज निर्माण होतोय, त्याला सिलिगुडी कॉरिडॉर असं म्हणतात. पश्चिम बंगालचा तो एक भाग आहे, म्हणजे सेवन सिस्टर्स कनेक्ट होतात या पॅसेजने, याला काय म्हणतात? सिलिगुडी कॉरिडॉर असं म्हणतात. मी इथे लिहून देतो, सिलिगुडी कॉरिडॉर. यालाच चिकन नेक म्हणून संबोधलं जातं. आता हे चिकन नेक म्हणजे काय की एकवीस किलोमीटरचा हा पॅसेज आहे दोस्तांनो, पॅसेज एक छोटासा खिंड आहे म्हणू आपण त्याला आपल्या भाषेमध्ये. हा पॅसेज काय की हा इकडे नेपाळला कनेक्ट झालाय आणि इकडे बांगलादेशला कनेक्ट होतो. मधला जो पोर्शन आहे म्हणजे हे सेव्हन सिस्टर्स कनेक्ट करण्यासाठी जी नेक आहे, गर्दन आहे, त्याला चिकन नेक, त्याला सिलिगुडी कॉरिडॉर असं म्हटलंय. म्हणजे जर उद्या यदा कदाचित या ठिकाणी काही प्रॉब्लेम क्रिएट होत असेल, कारण सेव्हन सिस्टर्स या गोष्टीने फार व्यथित झालेले आहेत हे राज्य, आणि जर समजा असं झालं दोस्तांनो तर उद्या ही भीती आहे की भारतापासून सेव्हन सिस्टर्सचा जो संदर्भ आहे हा चायना त्यांना वाटेल त्यावेळेला ते हे तोडू शकतात. कारण ह्या लोकां म्हणजे चायनाने सुद्धा अप्रत्यक्षरित्या या राजकारणामध्ये आता हस्तक्षेप करायला सुरुवात केली आहे. काल परवाच्याच संदर्भांमध्ये आपण हे वाचतो, लक्षात येत आहे. आणि मग आणखी भरपूर याचे वेगवेगळे परिणाम आहेत. मला मी हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो दोस्तांनो. काही तांत्रिक बाजू होत्या ज्या विद्यार्थ्यांपुढे मांडायच्या होत्या. आता या पुढचं जे हाफ आहे हा विद्यार्थी मित्र कमेंटमध्ये त्यांचं त्यांचं जे पर्सनल मत आहे आणि मत मांडताना दोस्तांनो तांत्रिक पद्धतीने त्यांचं मत मांडायचे, अगदी भावनात्मक प्रखर होऊन हे मत मांडण्यापेक्षा त्याला शब्दांच्या रचनेच्या साच्यामध्ये बसून त्यांनी ते मत मांडायचं आहे, अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. मी हा व्हिडिओ इथे थांबवतो. या पलीकडे अत्यंत संवेदनशीलतेने मला हा व्हिडिओ नाही बनवता येणार आणि तुमच्या मतांची मला प्रतीक्षा राहील. Thank you so much all of you. God bless you.